शेतकऱ्यांसाठी आज मोठी आनंदाची बातमी. नमो शेतकरी योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांना सातव्या हप्त्याच्या वितरणाची चाहूल लागली होती, त्या शेतकऱ्यांना राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिलासा देण्याचं काम हे जाहीर केलेलं आहे. उद्या होणार असलेल्या कॅबिनेट मंत्रिमंडळ बैठकीमध्ये कोणता निर्णय महत्त्वपूर्ण घेण्यात येणार आहे आणि ज्या शेतकऱ्यांना PM किसान सन्मान निधीचा हप्ता हा मिळाला होता, त्याच शेतकऱ्यांना आता पुढील हप्ता हा कोणत्या तारखेला कधी येईल, त्या संबंधित डिटेल माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेणार आहोत. तत्पूर्वी या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्याला बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, आज राज्य सरकारने सातव्या हप्त्यासाठी 1792 कोटी रुपयांचा निधी हा मंजूर केलेला आहे. हा निधी परवाच्या दिवशी थेट तुमच्या खात्यावर म्हणजेच मंगळवारला त्यांच्या खात्यामध्ये राज्य सरकारमार्फत जमा करण्यात येणार आहे. त्यामुळे अखेर तुमची आज प्रतीक्षा संपली असून तुम्हाला दिलासा मिळेल अशी अपडेट आज समोर आलेली आहे. तर मग शेतकरी मित्रांनो, केवळ पुढील 2 दिवसामध्येच तुमच्या बँक खात्यात 2000 रुपयाची रक्कम राज्य सरकार जमा करणार असून यासाठी आपल्या राज्यातील पालघर येथे एक राज्यस्तरीय कार्यक्रम ह्या आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि राज्याचे नवीन कृषी मंत्री दत्तात्रय भरणे हे उपस्थित राहणार आहे. आणि या कार्यक्रमाअंतर्गत मुख्यमंत्री महोदय यांच्या हस्ते राज्यपाल शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये प्रति शेतकरी लाभार्थी 2000 रुपयाची रक्कम जमा करण्यात येणार आहे. अशा प्रकारची अधिकृत माहिती स्वतः राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी जाहीर केली आहे. त्यामुळे त्यांच्या त्या पत्रकार परिषदेचा लाईव्ह व्हिडिओ आपण आपल्याकडे असून, परंतु आम्ही तो तुम्हाला या ठिकाणी दाखवू शकत नाही आहोत. तर मग शेतकरी मित्रांनो, मागील 2 दिवसापासून राज्य सरकार हा सातवा हप्ता वाटप करण्याची तयारी करत होते, परंतु अखेरकार या सातव्या हप्त्याचा मुहूर्त हा ठरलेला आहे. यासाठी राज्यातील 90 लाखपेक्षा जास्त शेतकरी हे पात्र आहे. ज्या शेतकऱ्यांची eKYC पूर्ण झालेली असेल अशा शेतकऱ्यांना PM किसानच्या योजनेचा 20वा हप्ता त्यांना मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरीचा हा सातवा हप्ता देखील त्याच शेतकऱ्यांच्या पात्र शेतकऱ्यांच्या, ज्या शेतकऱ्यांना 20व्या हप्त्याचं वितरण PMचं झालं, PM किसान योजनेचं झालं आहे, त्या शेतकऱ्यांना आता सातव्या नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याचं देखील वितरण होणार आहे, अशी माहिती कृषी मंत्री महोदय यांनी पत्रकाराशी बोलताना सांगितले. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा आणि नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.